चौदा जानेवारी सतराशे एकसष्ट याच दिवशी पानिपतच्या तिसऱ्या युद्धात अहमद शाह अब्दाली सारख्या परकीयाचं आक्रमण रोखण्यासाठी मराठ्यांनी आपल्या प्राणाची बाजी लावली होती. सतराशे अठ्ठावन्न मध्ये मराठ्यांनी दिल्लीवर कब्जा मिळवला होता. त्याचवेळी मराठ्यांनी अहमद शाह अब्दालीचा मुलगा तिमूर शाह दुर्रानीला हाकलून लावले. त्याचवेळी अब्दालीच्या मनात एक निश्चय निर्माण झाला. अब्दालीने विचार केला की हे मराठे एवढे पराक्रमी आहेत, उद्या अफगाणिस्तानवर येऊन साम्राज्य निर्माण करतील. याच भीतीने त्याने हिंदुस्थानावर आक्रमण करायचे ठरवले. सतराशे एकोणसाठ मध्ये त्यांनी फार मोठी विशाल सैन्य तयार केली. बलूच, रोहिले, अफगाण अशा बरेच सैन्यांची फौज त्यांनी तयार केली. ही विशाल सेना घेऊन तो हरियाणातील पानिपतमध्ये आला. युद्ध सुरू होताच तिरंदाज व भालदारांनी रोहिले आणि अफगाणांना कापून काढले होते. मराठ्यांचा तोफखान्याचा प्रमुख इब्राहिम खान यांनी मोठ्या प्रमाणात अब्दालीच्या सैन्यांना ठार मारले होते. तेवढ्यात मराठ्यांची एक तुकडी तोफांच्या समोर आल्यामुळे इब्राहिम खानने तोफखाना बंद केला. याचा सुवर्ण फायदा घेऊन अब्दालीने आपले राखीव तुकडी युद्धात पाठवली. यामुळे युद्धाचे संपूर्ण परिणाम बदलले. एवढ्या बिकट परिस्थितीत सुद्धाही मराठे शरण न येता आपली प्राणाची आहुती देऊन लढत राहिले. युद्धानंतर फक्त चार दिवस अब्दाली पानिपतमध्ये राहिला आणि वापस अफगाणिस्तानला निघून गेला. तो आलता हिंदुस्तान काबीज करायला, पण गेला मराठ्यांचं सळसळतं रक्त पाहून. भरपूर इतिहासकार म्हणतात की पानिपतच्या तिसऱ्या युद्धात मराठे हारले होते. मराठे हारले असते तर अहमद शाह अब्दाली सारखा राजा रिकाम्या हाती अफगाणिस्तानला वापस गेला नसता. त्याने विचार केला, परराष्ट्रात असून सुद्धा मराठे आपल्यावर एवढे भारी पडतायत, तर त्यांच्या जन्मभूमीवर जाऊन जर युद्ध केले तर आपले काय हाल होतील. आज चौदा जानेवारी याच दिवशी सतराशे एकसष्ट साली पानिपतच्या रणभूमीवर रक्ताचे पाट वाहिले होते व मराठ्यांनी आपले वीर बलिदान दिले होते. या दिनाला आपण शौर्य दिन म्हणून साजरा करतो. जय शिवराय.